य बॉ जी अहमदनगर नमस्कार मी सलोनी खिंडारी ए टी व्ही न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत हा नमस्कार माझं नाव अफसर शेख मानव विकास परिषदाचा मी संस्थापका आणि रस्त्यावर दिसून काम पाहतो गेल्या सहा महिन्यापासून मी एका शाळेसंदर्भात शासन दरबार मी पाठपुरावा करत आहे परंतु ज्याची जबाबदारी खरी आहे कारवाई करण्याची ते टाळाटाळ करतात तालुका गट शिक्षण अधिकारी म्हणतो की माझी जबाबदारी नाही जिल्हा शिक्षण अधिकारी म्हणतो की आम्ही त्याला परमिशन दिलं नाही नेमकं चाललंय तरी काय आणि एकीकडे जर बघायला गेलं तर फक्त गोरगरिबासाठीच कायदा आहे का ज्यांनी चुका केल्या ज्यांनी चुकीचं काम केलं ह्यांना शासन झालं पाहिजे का नाही जर मी एखाद्या रोडवर जर एखाद्याला दगडून फेकून मारत तर माझे पोलीस केस होते आणि जर एवढे मोठे चुका करून जर त्यांच्यावर कारवाई होत अस नसेल तर ही श्वाखंधिका आहे एक इंग्लिश मिडियम जामखेड तालुक्यामध्ये धोत्री तरी शहरामध्ये एक इंग्लिश मिडियम शाळा आहे ते शाळेमध्ये किमान सातशे ते आठशे मुलं शिकतात थी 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 शाड़ा है। ये ते पहिलीपासून तर आठवीपर्यंत तिथं शाळा आहे माझं म्हणणं एकच आहे तिथं गोडाऊन आहे अनुचित प्रकार घडू नये यासाठी माझं मी काम पण शासन दखल घेतली जात नाही ही दुःखद बाब आहे जर शाळा आधी होती तर मी तक्रार केली नसती परंतु जर पाहिला गेलं तर गोडाऊन हे पहिलं होतं आणि शासकीय नियमाप्रमाणे ज्वलनशील पात्राची गाव वस्तीच्या बाहेर असलं पाहिजे आणि शाळा फक्त नऊ मीटर अंतरावर आहे ही श्वाकांतिक आहे तिथलं नगरपालिके नगर, नगर परिषद असेल पंचायत समिती असेल तहसील कार्यालय असेल तहसीलदारांना मी ज्यावेळेस तक्रार दिली तर तहसीलदाराचं पत्र माझ्याकडे आहे त्या पत्रामध्ये उघड उघड त्यांनी लिहिलंय की बाबा ही गंभीर बाब आहे आणि या गंभीर बाबाच्या अनुसरून तुम्ही कारवाई केली पाहिजे जवळ त्यांचा अहवाल तहसीलदारांनी मागवला तर त्यांना फक्त अंतर मोजून दिलं म्हणजे किती शोकन तिकडे हसण्यासारखी बाब आहे यांना मेंदू यांचा गुडघ्यामध्ये आहे का अशी मला बोलायची वा वारी आली की जिथं ज्वलनशील पदार्थ स्फोट होऊन उद्या अनुचित प्रकार घडू शकतो जीवित हानी होऊ शकते म्हणजे आपल्या नगर जिल्ह्यामध्ये ताजं उदाहरण सिव्हिलमध्ये सगळी यंत्रणा असून तिथं पेट तिथं स्फोट झाला आणि तिथं आग लागली म्हणजे सगळं सिस्टीम असताना आग लागली मग इथं शाळाजवळ लहान लहान मुलांची जबाबदारी कोण घेणार उद्या जर अनुचित प्रकार घडलं तर तहसील जबाबदारी घेणार नगर परिषद घेणार तर शाळा घेणार त्याच्यामुळे माझं प्रशासनाला हा जोडून विनंती आहे की मी आंदोलन आज माझं उपोषण सुरू आहे मी त्यांना गाईडलाईन दिली होती की आठ अकरा आठ एक दोन हजार तेवीस रोजी जर कारवाई नाही झाली तर मी उपोषणाला बसणार मी आता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसलेलो आहे जर शासनाने माझी दखल घेतली नाही तर राज्यात नव्हतं पूर्ण भारतामध्ये आंदोलन करण्याची ताकद माझ्यामध्ये मा आहे तेव्हा शासनाला मी मन मनापासून मना हात जोडून विनंती करतो की माझी दिलेली ताकदांची दखल घ्यावी एवढंच बोलतो जय जय महाराष्ट्र